रुपाली पाटील, अमोल मिटकरींना अजितदादांचा धक्का. काही दिवसांपासून वेगवेगळ्या मुद्द्यांवर बेधडक विधानं करून स्वपक्षाची राजकीय कोंडी करणाऱ्या रुपाली पाटील व आमदार अमोल मिटकरी यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली. रुपाली पाटील यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर तिखट हल्ला चढवलेला होता. तर मिटकरी यांच्या विधानांमुळे सत्ताधारी महायुतीत तणाव निर्माण होताना दिसून येत होता. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसनं या दोघांनाही प्रवक्ते पदावरून दूर करून स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसनं सोमवारी पक्षाच्या 17 नव्या प्रवक्त्यांची यादी जाहीर केली. त्यात रुपाली पाटील व अमोल मिटकरी या दोन नेत्यांची नावं नाहीत. या नव्या नियुक्त्यांसह जुन्या प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या निवेदनाद्वारे स्पष्ट केलं. रुपाली पाटील यांची का उचलबांगडी? रुपाली पाटील यांनी फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात अत्यंत आक्रमक भूमिका घेतली होती. या प्रकरणी त्यांनी थेट राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर मृत महिला डॉक्टरचं चारित्र्यहनन करण्याचे आरोप केले होते. चाकणकर या राष्ट्रवादीच्याच नेत्या आहे. यामुळे रुपाली पाटील यांच्या आरोपांमुळे एक प्रकारे राष्ट्रवादीचीच गोची झाली होती. त्यामुळे पक्षानं रुपाली पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. या नोटिशीला पाटील यांनी कायदेशीर उत्तर देण्याचे सुतोवाच केले होते. पण त्यांचं उत्तर मिळण्यापूर्वीच पक्षाने त्यांची प्रवक्ते पदावरून हकालपट्टी केली. त्यामुळे रुपाली पाटील या प्रकरणी पुढे काय भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अमोल मिटकरी यांना धक्का का? अमोल मिटकरी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे निकटवर्ती मानले जातात. त्यांनी पार्थ पवार यांच्या प्रकरणातही पक्षाची जोरकसपणे भूमिका मांडलेली होती. पण त्यांच्या काही टोकाच्या भूमिकांमुळे सत्ताधारी महायुतीत मतभेद निर्माण होण्याची स्थिती येत होती. त्यामुळे पक्षाने त्यांना प्रवक्तेपदापासून तूर्त दूर ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येते. सूरज चव्हाण यांच्यावरही दाखवला विश्वास. सूरज चव्हाण यांनी काही महिन्यापूर्वी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली होती. या घटनेचे राज्यभर तीव्र पडसाद उमटले होते. त्यानंतर राष्ट्रवादीने सूरज चव्हाण यांची युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आली होती. पण आता पुन्हा त्यांची प्रवक्तेपदी नियुक्ती करून त्यांना दिलासा दिला.